नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
Miraj तालुक्यातील बेडग, नरवाड, म्हैसाळ, लांडगेवाडी येथील म्हैसाळ उपसा सिंचन पंपगृहावरील तब्बल 1 कोटी 80 लाख रुपयाच्या पत्रा घोटाळ्याची चौकशी करण्याची प्रहार जनशक्ती पक्षाकडून मागणी करण्यात आली आहे.
सिंचन पंपगृहावरील पत्रा घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी आम्ही कार्यकारी अभियंता ताकारी म्हैसाळ यांच्याकडे करण्यात आली आहे. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात या प्रकरणी सखोल चौकशी केल्यास आम्ही या प्रकरणी सोमवारी 15 रोजी ताकारी म्हैसाळ कार्यालयासमोर चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. या प्रकरणात चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करणार आहे. या पंपगृहावरील तब्बल 1 कोटी 80 लाख रुपयाचा घोटाळा उघडकीस येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कार्यकारी अभियंत्यांना चौकशी कमिटी नेमून चौकशी करण्याची मागणी आम्ही केली आहे. या ठिकाणी इस्टिमेटप्रमाणे काम नसून JSWचे डुप्लिकेट पत्रे वापरण्यात आले आहे. त्यामुळे तातडीने या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आम्ही करण्यात आली आहे.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांती निमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. ताकारी म्हैसाळ उपसा पंपगृहावरील टप्पा क्रमांक 1 ते 4 येथे बसवण्यात आलेले पत्रे हे डुप्लिकेट बसवण्यात आले आहेत. एस्टिमेटप्रमाणे काम नाही, त्यामुळे सदर प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मिरज तालुका उपाध्यक्ष परशुराम बनसोडे यांनी कार्यकारी अभियंता यांना निवेदनाद्वारे केली आहे. सोमवारपर्यंत या प्रकरणाची चौकशी न केल्यास ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन कार्यालयासमोर वारणाली येथे बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. संबंधित ठेकेदार, शाखा अभियंत्यांची देखील चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.